मित्रांनो, S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पहा केंद्रप्रमुख भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहेत. व्हिडिओ खूप आपला महत्त्वाचा असणार आहे. पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी बघा जे काही महत्त्वाचे वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत ते पाहणार आहेत. आणि मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफसाठी बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण केंद्र प्रमुख भरतीसाठी स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे मित्रांनो. तो व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा. जे काही केंद्र प्रमुख भरतीचं जे काही टायटल आहे त्यावर क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की या ठिकाणी तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. त्या ठिकाणी मित्रांनो आपण याची पी डी एफ तसेच हॉल तिकीट संदर्भामध्ये आणि जे काही महत्त्वाचे एम सी क्यू असतील ते सगळे प्रश्न आपण या ठिकाणी त्या ग्रुपवर टाकणार आहे. त्यामुळे तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, राज्यातील शाळाची ऑनलाईन माहिती संकलित करण्यासाठी टिंबटिंब यांच्या माध्यमामधून सरळ प्रणाली विकसित करण्यात आली आहे. तर कोणाच्या माध्यमामधून मित्रांनो? तर राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र पुणे, ऑप्शन क्रमांक अ आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे पहा, सरळ प्रणाली विषयी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे पहा. तर मित्रांनो, ही एक संगणक प्रणाली पहा, एकदम बरोबर. सरळ प्रणालीच्या माध्यमामधून राज्यातील मान्यताप्राप्त शाळांमध्ये कार्यरत शिक्षक, त्याच्यानंतर शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांची माहिती संकलित करण्यात येते, हे सुद्धा बरोबर आहे. आणि एकदा संकलित केलेली माहिती दरवेळी पुन्हा पुन्हा भरण्याची आवश्यकता नसते, फक्त त्यामध्ये नवीन माहिती अद्ययावत केली जाते. म्हणजे यापैकी सर्व पर्याय मित्रांनो या ठिकाणी काय आहेत पहा, योग्य आहेत पहा. समजलं? प्रश्न क्रमांक तीन आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल तर लगेचच्या लगेच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा ऑन करा. सरळ प्रणालीमध्ये राज्यामधील खाजगी व्यवस्थापनाकडून चालवण्यात येणाऱ्या शाळा संबंधित त्याच्या संस्थेला माहिती करता कोणता टॅब देण्यात आला आहे? तर मित्रांनो, इन्स्टिट्यूट डाटाबेस हा जो काही टॅब आहे मित्रांनो, हा टॅब या ठिकाणी देण्यात आलेला आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, सरळ प्रणाली अंतर्गत इन्स्टिट्यूट डाटाबेस या अंतर्गत माहिती नोंदवण्याची सोय कोणाकडे आहे? तर मित्रांनो पहा, ज्या संस्था धर्मादाय कार्यालयाकडे नोंदणी केली आहे त्या कार्यालयाच्या प्रमाणपत्राचा तपशील, त्याच्यानंतर मित्रांनो संस्थेतील सर्व पदाधिकाऱ्यांचा तपशील आणि संस्थेअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या शाळाची माहिती, म्हणजे यापैकी सर्व हे तिन्ही पर्याय मित्रांनो यासाठी योग्य आहेत पहा. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, सरळ प्रणालीमध्ये शाळाविषयक माहिती भरण्यासाठी कोणता टॅब देण्यात आलेला आहे पहा. तर स्कूल डाटाबेस मित्रांनो हा जो काही टॅब आहे बघा, हा टॅब या ठिकाणी देण्यात आलेला आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, सरळ प्रणाली अंतर्गत शाळाविषयक माहिती भरत असताना स्वरूपाची माहिती तयार ठेवावी लागते. तर कोणत्या स्वरूपाची माहिती तयार ठेवावी लागते? तर बघा, शाळेचा प्रकार, शाळेची मान्यता, त्यानंतर माध्यम, शाळेचा पत्ता इत्यादी. बघा हे बरोबर आहे. शाळा प्रमुखाचं नाव या ठिकाणी असलं पाहिजे, संपर्क क्रमांक, बँकेचं खातं क्रमांक इत्यादी आणि शाळेसंबंधित विविध माहिती, उदाहरणार्थ शासकीय योजना, भौतिक सुविधा, वेळापत्रक, उपक्रम, समित्या इत्यादी. म्हणजे यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. आपल्या सर्वांना माहिती आहे आता केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आले आहेत पहा. आपल्याला काम पण बघायचं, त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे पहा. कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे पहा, आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही पहा. संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा. आपल्यासाठी मी पी डी एफ घेऊन आलेलो आहे पहा. या पी डी एफमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत. तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये, सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या पी डी एफला रिव्हिजन मारू शकता. फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला ह्या पी डी एफ असणार आहेत मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी डी एफ मी लॉन्च केलेल्या आहेत पहा. या ठिकाणी तुम्हाला ह्या पी डी एफ नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी पहा. बुद्धिमत्तेच्या काही टेस्टसुद्धा आपण बनवलेल्या आहेत पहा. तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे पहा. बघा हा जो काही नंबर दिसतोय त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. बरोबर व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा. बघा तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या पी डी एफ मी देऊन टाकणार आहे पहा. बघा तुम्हाला काय करायचं आहे, त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सा-, सेंड करायचा आहे किंवा या नंबर हा जो काही क्यू आर आहे याला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो. तीनशे नव्याण्णव रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात, परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास बघा आपल्या सगळ्याला माहिती आहे, फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या सगळ्या आपण पी डी एफ बनवल्यात पहा. पी डी एफ एवढ्या इंटरेस्टिंग आहेत, तुम्ही ह्या वारंवार वाचून सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी डी एफ आपण लॉन्च केले आहेत पहा. सिलेबसनुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केले आहेत पहा. तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघेल पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण ह्या पी डी एफ लॉन्च केलेले आहेत पहा. लवकर घ्या. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड करून टाका. प्रश्न क्रमांक सात आहे बघा, सरळ प्रणालीमध्ये टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ डेटाबेसमध्ये तपशील भरणे आवश्यक असतं. तर मित्रांनो कोणता तपशील भरणे आवश्यक असतं बघा, तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवेचा तपशील हे सुद्धा बरोबर आहे. कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी घेतलेले विविध प्रशिक्षण हे सुद्धा बरोबर आहे. कार्यरत कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या विविध सुविधा जसे पेन्शन, जी पी एफ आणि जी आर एस इत्यादी, म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल पहा. समजत आहे का मित्रांनो? या ठिकाणी पहा आपण सगळे जे काही सोपे आणि अवघड प्रश्न घेत आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आपल्याला. सरळ प्रणाली अंतर्गत विद्यार्थी माहिती भरण्यासाठी कोणत्या प्रकारची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे? तर मित्रांनो स्टुडंट डाटाबेस नावाची जी काही प्रणाली ही उपलब्ध करून देण्यात आली पहा. स्टुडंट डाटाबेस अंतर्गत विद्यार्थ्यांच्या बाबीची विद्यार्थ्यांच्या टिंबटिंब बाबीची ऑनलाईन नोंद करणं आवश्यक आहे.
तर मित्रांनो विद्यार्थीच्या वैयक्तिक तपशील आणि सातत्यपूर्ण आणि सर्वकष मूल्यमापनाअंतर्गत विद्यार्थ्याची प्रगतीची जी काही नोंद आहे मित्रांनो, म्हणजे पर्याय अ आणि ब या ठिकाणी या ठिकाणी ब आणि अ या ठिकाणी योग्य आहेत. पहा पहा चार ऑगस्ट चार ऑगस्ट दोन हजार एकवीसपासून दुसऱ्या मित्रांनो दुसऱ्या समग्र शिक्षा अभियानाचा या ठिकाणी जे काही पर्व आहे पहा त्या पर्वाचा या ठिकाणी प्रारंभ झाला. समग्र शिक्षा अभियान योजनेच्या अंमलबजावणीसाठी केंद्र शासनाकडून पुरवण्यात येणाऱ्या निधीचं प्रमाण टिंबटिंब असेल. तर बघा विधी विधानमंडळ नसलेल्या केंद्रशासित प्रदेशासाठी केंद्र शासनाकडून शंभर टक्के निधी पुरवण्यात येईल. ईशान्येकडील राज्यासाठी हे प्रमाण किती असणार आहे? तर नव्वद दहा असं असणार आहे. आणि इतर राज्यासाठी जर पाहिलं तर साठ चाळीस असं प्रमाण असणार आहे. पहा म्हणजे यापैकी सर्व या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा समजलं, सगळ्यांनी या ठिकाणी व्यवस्थित नोट्स काढून ठेवा. पढे भारत काय प्रश्न पुढे पहा, पढे भारत बडे भारत या योजनेची सुरुवात इसवी सन टिंबटिंबमध्ये झाली. तर मित्रांनो पढे भारत बडे भारत या योजनेची सुरुवात दोन हजार चौदामध्ये झाली. पहा लक्षात ठेवायचं आहे, दोन हजार चौदामध्ये करण्यात आली. नेक्स्ट मित्रांनो पढे भारत आणि बडे भारत या योजनेचा मुख्य हेतू काय आहे? तर विद्यार्थ्यांना भाषिक कौशल्य आत्मसात करण्यास मदत करणे, विद्यार्थ्यांना अंकज्ञान, गणितीय कौशल्य संपादन करणे आणि विद्यार्थ्यांना सक्षम बनवणे आणि आनंददायी वातावरणातून शिक्षण देणे. काय पाहिजे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पढे भारत बडे भारत या योजनेनुसार प्राथमिक स्तरावरील शिक्षणामध्ये एकूण आठशे तासापैकी किती तास भाषा विषय आणि किती तास गणित विषयासाठी राखून ठेवण्यात आलेले आहेत? पहा गणित आणि मराठी. तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक ब पाचशे तास बघा या ठिकाणी भाषा विकासात आणि तीनशे तास गणितासाठी याचं योग्य उत्तर आहे. अंतर्गत सुरुवातीच्या काळामध्ये इयत्ता पहिली ते पाचवी या वर्गामधील विद्यार्थ्यांसाठी प्रतिमहा प्रति महिन्याला टिंबटिंब मोफत तांदूळ देण्याची व्यवस्था होती. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तीन किलोग्राम. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रतिमहा तीन किलोग्राम होती. नेक्स्ट मित्रांनो, इसवी सन टिंबटिंबमध्ये सर्वोच्च न्यायालयाने विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत कोरडा तांदूळ न देता शाळेमध्ये शिजून खावा असा आदेश दिला. तर लक्षात ठेवा मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब दोन हजार एक. लक्षात ठेवा मित्रांनो दोन हजार एक. नेक्स्ट मित्रांनो, इसवी सन टिंबटिंबपासून शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना तांदूळ घरी देण्याऐवजी शाळेतच शिजवलेला आहार देण्यास चालू झालं. तर कधीपासून चालू झालं? दोन हजार दोन पासून. मित्रांनो लक्षात ठेवा दोन हजार दोन पासून हे चालू झालं. पहा शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत सन टिंबटिंबपासून इयत्ता सहावी ते आठवी वर्गाच्या विद्यार्थ्याचाही या ठिकाणी समावेश करण्यात आला. तर बघा दोन हजार आठ पासून मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे दोन हजार आठ पासून याचं योग्य उत्तर आहे. पहा प्रश्न क्रमांक दहा आहे मित्रांनो, खालीलपैकी टिंबटिंब हे शालेय पोषण आहार योजनेचं प्रमुख उद्दिष्ट आहे. तर कोणतं आहे पहा, आध्य अध्ययनामधील भेदभाव नष्ट करणे, प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करणे, प्राथमिक शाळेमधील पटनोंदणी आणि उपस्थितीचे प्रमाण वाढवणे. ऑप्शन क्रमांक ड मित्रांनो यापैकी सर्व आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालील पर्यायापैकी टिंबटिंब हे शालेय पोषण आहार योजनेचं प्रमुख उद्दिष्ट आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर कोणतं प्रमुख उद्दिष्ट आपल्याला दिसत आहे? तर शाळेतील विद्यार्थ्यांच्या गळतीचं प्रमाण करणे हे सुद्धा आहे पहा, विद्यार्थ्याची शैक्षणिक गुणवत्ता वाढवणे हे सुद्धा आहे, बालकातील कुपोषणाचं प्रमाण करणे हे सुद्धा आहे. म्हणजे यापैकी सर्व याचे योग्य उत्तर होईल पहा. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेच्या अंमलबजावणीची जबाबदारी टिंबटिंब यांच्यावरती सोपवण्यात आली आहे. तर मित्रांनो शालेय पोषण आहार योजनेची अंमलबजावणी ही कोणावरती सोपवण्यात आलेली? तर बघा शालेय व्यवस्थापन समिती, लक्षात ठेवायचं ऑप्शन क्रमांक ड शालेय व्यवस्थापन समिती याचं योग्य उत्तर आहे पहा. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत पोषण आहार शिजवण्याचं काम कोणाकडे सोपवण्यात येतं? तर कोणाकडे सोपवण्यात येतं? तर महिला बचत गटाकडे, गरजू महिलाकडे, एन जी ओकडे, म्हणजे यापैकी सर्व यांच्याकडे सर्वांकडे हे सोपवण्यात येऊ शकतं पहा. नेक्स्ट मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत पोषण आहारासाठी लागणारा तांदूळ कोणाकडून प्राप्त होतो? तर केंद्र शासन याचा पुरवठा करतं मित्रांनो, लक्षात ठेवा केंद्र शासन. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून टिंबटिंब सुविधा मदत पुरवण्यात येते. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा, भारतीय अन्न महामंडळाकडून तांदूळ उपलब्ध करून दिला जातो. भारतीय अन्न महामंडळ ते शाळा स्तरापर्यंत वाहतुकीचा खर्च आणि पोषण आहार शिजवण्यासाठी कुकिंग कॉस्ट, म्हणजे यापैकी सर्व याचे योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेमधील कुकिंग कॉस्ट या अनुदानामध्ये खालील बाबींचा खर्च समाविष्ट असतो. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं कुकिंग कॉस्ट या अनुदानामध्ये तर अन्न शिजवण्यासाठी लागणारं इंधन, पालेभाज्याचा सुद्धा, खाद्यतेल आणि या ठिकाणी तंदुनुषंगिक बाबी यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल पहा. समजलं? पुढचा प्रश्न बघा बघा मित्रांनो, दिनांक टिंबटिंबच्या शासन निर्णयानुसार शा शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत आहार अन्न शिजवण्याचा कामाकरता स्वयंपाकी आणि मदतनीस कामासाठी स्वतंत्रपणे मानधन अदा करण्यात येतो. मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दोन फेब्रुवारी दोन हजार अकरा याचं योग्य उत्तर आहे पहा, दोन फेब्रुवारी दोन हजार अकरा. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत स्वयंपाकी आणि मदतनीस यांनी टिंबटिंब कामे करणे आवश्यक आहे. तर काय बघा, तांदूळ आणि धान्याची साफसफाई करायची त्यांनीच, जे काही भोजन योजनेचं अन्न आहे ते शिजवणे आणि विद्यार्थ्यांना भोजन वाटप करणे, म्हणजे यापैकी सर्व कामे बघा या ठिकाणी मदतनीस यांनी केली पाहिजेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत स्वयंपाकी आणि मदतनीस यांनी कोणती कामे पार पडणं अपेक्षित आहे? तर मित्रांनो कोणती कामे पार पडणं यांनी अपेक्षित आहे?
त्याचे योग्य उत्तर आहे बघा मित्रांनो, शालेय पोषण आहार तयार करणे, म्हणजे जे काय भात असेल, खिचडी असेल तो तयार करायचा, विद्यार्थ्यांना वाटप करणे आणि विद्यार्थ्यांच्या भोजनानंतर भोजन स्थळाची आणि ताटाची साफसफाई करणे. मित्रांनो हे काय बघा सर्व यासाठी योग्य उत्तर आहेत पहा, म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी टिंबटिंब शाळा मध्यान्ह भोजन योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, कोणत्या शाळा आहेत त्या? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर विना अनुदानित शाळा, लक्षात ठेवा मित्रांनो, विना अनुदानित शाळा. केंद्र शासन पुरस्कृत समग्र शिक्षा अभियानांतर्गत इयत्ता टिंबटिंब ते टिंबटिंबमध्ये शिकत असणाऱ्या बालकांसाठी मोफत पाठ्यपुस्तक योजना सुरू करण्यात आली आहे. तर मोफत पुस्तकं बघा जर पाहिले तर कोणाला भेटतात? पहिली ते आठवी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ड, पहिली ते आठवी पर्यंत मित्रांनो या ठिकाणी फुकट पुस्तकं या ठिकाणी वाटप आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, समग्र शिक्षा योजनेअंतर्गत शाळेमध्ये शिकत असणारे विद्यार्थी मोफत पाठ्यपुस्तक योजनेचा लाभ घेऊ शकतात. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. तर बघा शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आणि अनुदानित शाळा, म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे यापैकी सर्व. पुढचा प्रश्न मित्रांनो, समग्र शिक्षा योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी पात्र शाळांना शाळेच्या टिंबटिंब दिवशी पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देण्यात येतात. तर कोणत्या दिवशी या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातात? तर पहिल्याच दिवशी मित्रांनो या ठिकाणी पुस्तकं वाटप केली जाते पहा. समग्र शिक्षा योजनेअंतर्गत मोफत पाठ्यपुस्तक योजनेचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे, तर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पाठ्यपुस्तकाअभावी विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये होणारी अडचण दूर करणे हे सुद्धा बरोबर आहे. शाळेमध्ये दाखलपत्र विद्यार्थ्यांना शंभर टक्के उपस्थिती टिकवणे हे सुद्धा बरोबर आहे. आणि शाळेतील विद्यार्थ्यांच्या गळतीचं प्रमाण शून्य होणार नाही, म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, समग्र शिक्षा अभियानांतर्गत टिंबटिंब विद्यार्थी मोफत पाठ्यपुस्तक योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर या ठिकाणी जर पाहिलं तर शासन मान्य शाळेतील सर्व मुली बघा, सर्व मुली, अनुसूचित जाती जमातीतील सर्व मुले, दारिद्र्य रेषेखालील पालकांची मुले, म्हणजे यापैकी सर्वांना या ठिकाणी मोफत पुस्तके या ठिकाणी वाटप केली जाते. समग्र शिक्षा अभियानांतर्गत विद्यार्थी मोफत पाठ्यपुस्तक योजनेचा लाभ मिळवू शकतात. तर बघा या ठिकाणी भटक्या जाती आणि जमातीमधील मुले, इतर मागास प्रवर्गामधली मुले, शासन मान्य शाळेत शिकत असणाऱ्या सर्व मुली, म्हणजे यापैकी सर्वांना या ठिकाणी मोफत पाठ्यपुस्तक दिलं जातं पहा. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, भारत सरकारच्या समग्र शिक्षा योजनेअंतर्गत इयत्ता टिंबटिंब ते टिंबटिंबमध्ये शिक्षण घेत असलेल्या अनुसूचित जाती जमाती दारिद्र्य रेषेखालील पालकाची मुले सर्व मुली यांना मोफत शालेय गणवेश पुरवण्यात येते.
तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे बघा पहिली ते आठवी. लक्षात ठेवा, पहिली ते आठवीपर्यंत या ठिकाणी गणवेश पुरवण्यात येतो पहा, कपडे, शाळेचे कपडे. बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारत सरकारच्या समग्र शिक्षा योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते आठवी मधील विद्यार्थ्यांसाठी एका शैक्षणिक वर्षामध्ये किती गणवेश पुरवण्यात येतात? बघा एका वर्षामध्ये दोन, ऑप्शन क्रमांक ब दोन गणवेश या ठिकाणी पुरवण्यात येतात. पाला संपूर्ण व्हिडिओ पाहिला तुमचं अभिनंदन, तुम्ही एकदम जागृत आहात. आणि पहा या ठिकाणी तुम्ही प्रश्नाची क्वालिटी पाहिली, क्वांटिटी पाहिली कशा प्रकारची आहे, कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी सिलेबसच्या बाहेरनुसार आपण प्रश्न घेतलेला नाही. पहा जे केंद्र प्रमुखसाठी ते सगळं तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, पी डी एफ घ्यायलाच लागते. पहा आता आता आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पटकन आणि लगेच या नंबरला बघा फोनपे करा. त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस हा जो काही फोनपे आणि गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही तीनशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. पहा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये पी डी एफ पाठवून देईल. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मी या ठिकाणी पी डी एफ बनवलेली पहा, कारण की पहा आता वेळ कमी, बघा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी चांगल्या पी डी एफ आहेत. तुम्ही बघा कधी तुम्ही मोकळ्या वेळेमध्ये प्रवासामध्ये कुठेही हा पी डी एफ रीड करू शकता आणि एक एक मार्क आपला कव्हर करू शकता. बघा एक एक मार्क शेवटच्या हाती खूप महत्त्वाचा असतो. पहा ज्यांचं काम हुकलेलं एक एक मार्क होऊन दोन दोन मार्क होऊन त्यांना विचार त्याची किंमत काय असते. बघा एक एक मार्क जर आपण या ठिकाणी कमवला तर नक्कीच यश आपल्या पदरामध्ये पडणार आहे. त्यामुळे टाइमपास करू नका, नंतरून तुम्ही पी डी एफ घ्याल तुम्हाला होईल फायदा, परंतु आता पी डी एफ घेतली तर तुम्ही दोन तीन वेळेस ती वाचून काढाल, चांगल्या प्रकारे तुमचा या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा कोणतीही चांगली गोष्ट असेल तर ते लगेच घेतली पाहिजे आपण, आपण टाइमपास नाही केला पाहिजे किंवा लय विचार पण नाही केला पाहिजे पैशाचा. बघा असे पैसे आपले कुठेही खर्च होऊन जातात आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा तीनशे नव्याण्णव रुपये लगेच जा फोनपे गुगल पेमध्ये किंवा क्यू आर स्कॅन करा आणि लगेच पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल.